महाराष्ट्र अग्निशमन सेवा दलात अग्निशमन सेवा अधिकारी होऊन देशसेवा करायची आहे? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अग्निशमन दलात नेमका कोणत्या संधी आहेत, संधी कुठे आहेत, याविषयी माहिती सांगतायत महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालयाचे संचालक संतोष वारीक. याशिवाय वाढते औद्योगिकीकरण विचारात घेता नवीन अग्निशमन केंद्र कशी उभी राहतात, नियोजन कसे होते, या केंद्रांसाठी निधी कसा वितरित होतो, याविषयी देखील या व्हिडिओत माहिती मिळेल.
डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट 2005 हा केंद्र शासनाचा अधिनियम आहे, ज्याच्यामध्ये अग्निशमन सेवांना फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणजे मॅनमेड डिझास्टर असून दे किंवा नॅचरल डिझास्टर असून दे, ह्याच्यामध्ये प्रथम प्रतिसाद देणारी यंत्रणा म्हणून अग्निशमन व अत्यावश्यक सेवा यांना घोषित केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी ह्या सेवांचं सक्षमीकरण हा फार कळीचा मुद्दा आहे. अग्निशमन सेवेंचं सक्षमीकरण हे तीन गोष्टींवरती प्रामुख्याने अवलंबून आहे. सफिशियंट क्वांटिटी म्हणजे प्रत्येक 50,000 पॉप्युलेशनसाठी एक फायर इंजिनची अपेक्षा आहे आणि प्रत्येक सिटी असेल म्हणजे शहरी विभाग असेल तर प्रत्येक 10 स्क्वेअर किलोमीटरसाठी एक अग्निशमन केंद्र व ग्रामीण भाग असेल तर 50 चौरस किलोमीटरसाठी एक अग्निशमन केंद्र. या केंद्र शासनाच्या ज्या मार्गदर्शक तत्त्व आहेत त्याच्याप्रमाणे अग्निशमन केंद्र उपलब्ध होणे आवश्यक आहे. अग्निशमन केंद्र म्हटलं की त्याच्यासाठी किमान आवश्यक मनुष्यबळ, किमान आवश्यक अग्निशमन वाहने व यंत्रणा, कम्युनिकेशन असून देत किंवा इक्विपमेंट्स असून देत, ह्याची आवश्यकता असते, जेणेकरून कुठल्याही आपत्कालीन प्रसंगी त्या ह्याला सक्षमपणे सामर्थ्याने सामोरे जाण्यासाठी आणि बचाव कार्य करण्यासाठी किंवा अग्निशमन कार्य करण्यासाठी जी काही यंत्रणा लागते, यंत्रसामुग्री लागते, ती त्या अग्निशमन केंद्रामध्ये उपलब्ध असणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रत्येक सिटीचा किंवा राज्यातील प्रत्येक जिल्ह्याचा हजार्डस ॲनालिसिस करणं, म्हणजे फायर हजार्ड असून देत किंवा फ्लड असून देत किंवा लँडस्लाईड असून देत किंवा अजून अर्थक्वेक प्रोन एरियाज असून देत, याचा ॲनालिसिस करून त्याप्रमाणे त्याला तिकडे कुठले अपघात होऊ शकतात किंवा कुठल्या नॅचरल किंवा मॅनमेड डिझास्टर होऊ शकतात याचा आराखडा तयार करून त्याप्रमाणे ते अग्निशमन केंद्र सक्षम करणे ही आत्ताची काळाची गरज आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला पावले उचलणे आवश्यक आहे. एखादं अग्निशमन केंद्र प्रस्थापित झालं तर तिथे नॉर्मली वॉटर टेंडर, ज्याच्यामध्ये फक्त पाणी असतं, असे फायर टेंडर्स असतात. त्याच्यानंतर जर इंडस्ट्रीयल एरियाज असतील तर तिथे फोम टेंडर आणि ड्राय केमिकल पावडर असलेले यंत्रणा असतात. रोड्स ॲक्सिडंट आणि ह्याच्यासाठी रेस्क्यू टेंडर्स चा उपयोग होतो. तर अशी रेस्क्यू टेंडर्स देखील बचाव कार्य, ॲक्सिडेंट्स किंवा रोड ॲक्सिडेंट्स स्पेसिफिकली असतील तर त्याच्यामध्ये त्याचा प्रामुख्याने वापर केला जातो, ज्याच्यामुळे जीवितहानी आपण वाचवू शकतो. तर अशा प्रकारची यंत्रणा ॲटलिस्ट तालुका प्लेसवरती, प्रत्येक तालुक्यावरती उपलब्ध करणे आणि त्याच्यासाठी सक्षम मनुष्यबळ उपलब्ध करणे, प्रशिक्षित मनुष्यबळ उपलब्ध करणे, जे ही आव्हानं जी आहेत भविष्यातली, म्हणजे औद्योगिकरण आणि नागरिकीकरण या दोन्हीमुळे जी आव्हानं तयार होत आहेत महाराष्ट्रामध्ये, त्याला सामर्थ्यपणे तोंड देण्यासाठी ही यंत्रणा आपल्याला ॲटलिस्ट तालुका प्लेसवरती सामर्थ्य उपलब्ध करणे आणि मेंटेन करणे ही काळाची गरज झालेली आहे. आणि त्या अनुषंगाने जसं मी आधी सांगितलं की महाराष्ट्र अग्निसुरक्षा अभियान या नावाची स्कीम आपण ऑलरेडी राबवतो आहोत आणि ज्याच्या मार्फत ड वर्ग महानगरपालिका आणि अ ब क ह्यांना आपण फंडिंग उपलब्ध करत आहोत फायर स्टेशन बांधण्यासाठी आणि अग्निवाहन खरेदीसाठी. त्याचप्रमाणे 15व्या आणि 16व्या वित्त आयोगामध्ये देखील याची प्रोव्हिजन असणार आहे आणि त्याच्यामधनंही आपल्याला आर्थिक सहाय्य मिळणार आहे केंद्र शासनाचं, जेणेकरून अग्निशमन सेवांचं सक्षमीकरण होऊ शकेल. या दृष्टिकोनातनं ही अग्निशमन सेवा ही फार आवश्यक आहे, जे डायरेक्टली लाईफ सेव्हिंग सर्व्हिस किंवा आगीपासून रक्षण करणारी यंत्रणा म्हणून आपल्याला त्याच्याकडे बघता येईल. ह्या अग्निशमन सेवेमध्ये फ्युचरिस्टिकदृष्ट्या जर विचार केला, ह्याच्यामध्ये भरपूर संधी आहेत. अग्निशमन सेवा म्हटलं की आपण जे अग्निशमन अधिकारी कर्मचारी जे ॲक्च्युअल ग्राउंडवरती आपण बघतो की जे अग्निशमन कार्य करतात किंवा बचाव कार्य करतात, ह्याच्यासाठी केंद्र शासनाच्या मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स, गृह मंत्रालयाच्या अखत्यारीत राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर येथे विद्यालय उपलब्ध आहे. ते BTech fire courses राबवते, जेणेकरून इंजिनिअरिंगमधलं हे एक फील्ड आहे आणि त्याच्या माध्यमातून BE fire जे कोर्सेस असतात, BTech fire वगैरे कोर्सेस असतात, ते राबवले जातात. दुसरी एक यंत्रणा आहे, प्रत्येक राज्य शासनाच्या अखत्यारीत त्यांचं स्वतःचं प्रशिक्षण केंद्र आहे आणि त्या प्रशिक्षण केंद्रांमार्फत त्यांना त्यांच्या राज्यासाठी जी नीड आहे, अग्निशमन मग असेल किंवा मग सब ऑफिसर लेवलची असतील किंवा केंद्र शासनाच्या नॅशनल फायर सर्व्हिस कॉलेजमधनं सब ऑफिसर्स कोर्ससाठी जी यंत्रणा लागते, त्या प्रकारचे कोर्सेस हे रिजनल लेवलवरती राबवले जातात आणि दिल्ली, मुंबई, गोवा, चेन्नई, कलकत्ता आणि गुवाहाटी वगैरे अशा काही ह्याच्यामध्ये ते रिजनल ट्रेनिंग सेंटर देखील आहेत आणि त्याच्यामधनं ही प्रशिक्षणाची जी कामगिरी आहे ती अग्निशमन सेवांमार्फत राबवली जाते. त्याच्यानंतरचा एक अजून एक उपलब्धता आहे की अग्निशमनाच्या या यंत्रणा ज्या आपण इमारतीमध्ये बघतो ते एक सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगशी निगडीत आहे. आर्किटेक्ट किंवा हे ड्रॉइंग्स जे करतात त्याप्रमाणे अग्निशमन यंत्रणा कशी लावावी याचे प्रत्येक एक इंडियन स्टँडर्ड्स आहेत. जसं स्प्रिंकलर सिस्टीम जे आपण बघतो त्याच्यासाठी IS 15105 आहे, IS 13039 हा हायड्रंट सिस्टीमसाठी आहे, फायर एक्सटिंग्विशरसाठी IS 15683 आहे. ह्या वेगवेगळे मानकं दिलेली आहेत भारतीय मानक ब्युरोनी आणि त्याच्याप्रमाणे इमारतींमध्ये ती यंत्रणा कशी लावावी याचं प्रशिक्षण घेतलं तर ही एक मोठी अपॉर्च्युनिटी आहे या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी. ॲज अ एंटरप्रेनर म्हणून आपण इंटिग्रेटर म्हणून या ठिकाणी काम करू शकता. एक मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये देखील अग्निशमन अधिकारी किंवा फायर सेफ्टी मॅनेजर म्हणून देखील आपण कार्य करू शकता. तर याच्यासाठी डिप्लोमा इन इंडस्ट्रीयल सेफ्टी आणि फायरचं background, either national fire service कॉलेजचे कोर्सेस किंवा कुठल्याही प्रायव्हेट जी इंजिनिअरिंग कॉलेज आहे तिकडनं BTech किंवा BE courses जर कंप्लीट केलेले असतील तर त्यांना ही नक्कीच संधी चांगली आहे, ज्याच्याकडून आपण फायर रिस्क ऑडिटर किंवा ॲनालायझर म्हणून आपण काम करू शकता आणि ह्या सिस्टीम ज्या IS प्रमाणे आहेत ते डिझाईन करू शकता. काही कोड्स हे इंटरनॅशनल देखील अवेलेबल आहेत, त्याची जर आपल्याला माहिती असेल तर इंटरनॅशनलीसुद्धा आपण आखाती देशांमध्ये किंवा युरोप किंवा अमेरिकन ह्याच्यामध्ये सुद्धा आपण कार्य करू शकता प्रिव्हेन्शन ह्याच्यामध्ये. सो प्रिव्हेन्शन ह्याच्यामध्ये सुद्धा भरपूर स्कोप या फील्डमध्ये आहे आणि अग्निशमन दलामध्ये काम करायची जर आपली जिद्द असेल तर ही एक चौथी डिफेन्स म्हणून ओळखली जाते. जशा तीन आपल्या सेना आहेत त्याच्याप्रमाणे हे चौथं डिफेन्स यंत्रणा म्हणून राबवली जाते. आपण प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरती न जाता सिव्हिलियन ह्याच्यामध्ये राहून समाजासाठी कार्य करण्याच्या दृष्टिकोनातनं या सेवेमध्ये कार्य करू इच्छितात जरूर. मी ती एक देशसेवा देखील आहे आणि मानवसेवा देखील आहे. तर या दृष्टिकोनातनं जर विचार करायचा असेल तर हे क्षेत्र आपण निवडू शकता आणि ह्याच्यामध्ये राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र असेल किंवा राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय असेल याच्या माध्यमातून आपण त्यांच्या वेबसाईटवरती भेट देऊन तिकडे चालणारे कोर्सेस आहेत त्याची माहिती करून तिथे आपण अप्लाय करून आपलं करिअर घडवू शकता किंवा ॲज अ इंडिपेंडंट क्वालिफिकेशन्स जे आपली असतील त्याप्रमाणे आपण ॲज अ लायसन्स एजन्सी म्हणून देखील काम करू शकता. तर ह्या ऑपॉर्च्युनिटीज भविष्यामध्ये नक्कीच आहेत, कारण अर्बनायझेशन आणि इंडस्ट्रियलायझेशन सर्व देशामध्ये होत आहेत. राज्या राज्यांमध्ये औद्योगिकरणासाठी कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे अग्निशमन जिथे बिल्डिंग आहे तिथे अग्निशमन अग्निप्रतिबंधक उपाययोजना ह्या येणारच आहेत आणि फायर प्रिव्हेन्शन अँड लाईफ सेफ्टीच्या दृष्टिकोनातून जर आपण आपलं एक्सपिरियन्स वाढवला आणि आपल्या सगळ्या कोड स्टँडर्डची आपण माहिती घेतली, नॅशनल बिल्डिंग कोड असून देत किंवा युनिफाईड DCPR असून देत, ह्याच्या माहितीच्या आधारावरती एक सक्षम अग्निशमन अधिकारी म्हणून आपण कार्य करू शकता. मला सांगायला आवडेल की राज्यामध्ये जरी हा विषय नगरविकास विभागाच्या अखत्यारीत आणि विशेष नियोजन प्राधिकरणाच्या अखत्यारीत असला तरी राज्य शासनाने याच्यामध्ये असिस्टंट डायरेक्टर आणि फायर ऑफिसर्स यांचं कॅडर ऑलरेडी केलेलं आहे आणि त्याच्यात MPSCच्या मार्फत त्याच्या देखील ॲडव्हर्टाईज भविष्यामध्ये येतील आणि ही पदं निर्माण होतील आणि प्रत्येक डिस्ट्रिक्टला एक असिस्टंट डायरेक्टर आणि एक फायर ऑफिसर हे नियुक्त होतील. त्याचप्रमाणे DMA आहे, डायरेक्टरेट ऑफ म्युनिसिपल ॲडमिनिस्ट्रेशन, यांच्या अखत्यारीत देखील काही अग्निशमन अधिकारी व असिस्टंट फायर ऑफिसर्स ही पदं आहेत, त्यांचाही कॅडर आहे, तर त्याही भविष्यामध्ये ही पदं देखील भरली जाणार आहेत. त्याच्यासाठी नॅशनल फायर सर्व्हिस कॉलेज आणि राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्राचे सब ऑफिसर्स कोर्स आणि स्टेशन ऑफिसर्स कोर्स जे पास असतील त्यांची तिथे नियुक्ती होऊ शकते. त्यामुळे भविष्यामध्ये देखील या सर्व्हिसमध्ये भरपूर नियुक्ती होणार आहे आणि एक सक्षम अग्निशमन सेवा प्रस्थापित होण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र पाऊलवाट चालू आहे असं मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.